नाही नाही, आहे, आम्ही बघितलंय ना. नॅचरल शुगरच्या माध्यमातून पंधरा झिरो बारा, त्याच्यानंतर पंधरा झिरो झिरो सहा आणि ह्याच्यामध्ये जे आहे ते शहाऐंशी बत्तीस आणि पलीकडे एक टप्पी जी आहे ते तेरा डबल झिरो सातशे. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना जे आहे ते मूलभूत बेणं म्हणजे ब्रीडर सीड जे आहे ते वितरित करण्यात येत आहे. त्याचं ह्या ब्रीडरचं नंतर शेतकऱ्याच्या शेतामध्ये लागवड केल्याच्या नंतर आता ही लागवड कशी करायची, सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून लागवड करायची, तर ते होणार आहे फाउंडेशन. आणि त्या फाउंडेशनपासून पुढचं म्हणजे ते उगून आल्याच्या नंतर ते ऊस लावल्याच्या नंतर त्याच्या पुढं जे आहे ते त्याचं होणार आहे सर्टिफाय. अशा पद्धतीनं अनुवंशिकदृष्ट्या शुद्ध असं बेणं जे आहे ते वितरणाचं नियोजन अशा पद्धतीने हे शेतकरी जे आहे ते घेऊन जात आहेत. याच्यामध्ये पण जे आहे ते अशा पद्धतीनं आता पलीकडे शहाऐंशी झिरो बत्तीस टाकलं आहे याच्यामध्ये आणि आता हे पंधरा झिरो बारा. तर वजनाच्या बाबतीत ह्या दोन्ही व्हरायट्या पंधरा झिरो झिरो सहा आणि पंधरा झिरो बारा उत्कृष्ट वजन आहे असं शेतकऱ्यांचं जे आहे ते म्हणणं आहे किंवा ते त्यांचं सांगतायत.